आजच्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी मल्लाप्पा कुंभार, आत्मचिंतनमध्ये आपलं स्वागत. आजचा विषय आपण थंबनेलवरती बघितलंच असणार आहे. तर अजूनपर्यंत मित्रांनो, अजून पण कोण जर लाईव्हला आलं नसेल तर लाईव्हला या. आजचा विषय आहे की एक ना धड भाराभर चिंध्या. मित्रांनो, अजून कोणी जर लाईव्हला आलं नसेल तर लवकरात लवकर लाईव्हला या. आजचा विषय एक वेगळा आहे, म्हणून आज मी तुमच्यासमोर एक वेगळा विषय घेऊन आलेला आहे. बरोबर. आता विषय तुम्ही बघितला असेल, एक ना धड बाराबर चिंध्या. बऱ्याच वेळा आपण काय होतं, आपण बरेच का, काम करत असताना हव्यासापोटी एक काम बरे आपल्या हातात बरीचशी कामं असतात. एक काम व्हायच्या अगोदरच आपण बऱ्याच वेळा काय होतं, एक हातात आपलं काम असतं आणि लगेच त्याच्यासोबत दुसरं काम येतं आणि ते काम आल्यानंतर आपण लगेच ते पण काम घेतो. पण ते काम पहिलं काम अपूर्ण असतं, ते पण काम पहिलं काम अगोदर अगोदरच चालूच असतं. ते काम चालू झाल्यानंतर आपण आणि दुसरं काम घेतो, दुसरं काम घेतो, ते पण ते पण चालू करतो आपण. ते काम चालू केल्यानंतर दुसऱ्यांदा आणि आणि एखादं दुसरं काम येतं. मग त्यावेळी आपली दोन कामं ऑलरेडी चालू असतात. मग दोन कामं चालू असतात तर काय होतं की दुसरं काम आपण ते पण आपण काम घेतो. मग काय होतं की पहिलं काम चालू असतं, दुसरं काम चालू असतं. काम चालू असताना प पहिलं काम कधी आपण करत नसतो किंवा पूर्ण झालेलं नसतं. मग ते पण काम चालू झाल्यानंतर ही अट ए टाइम आपली तीन कामं चालू होतात. तीन कामं चालू झालं, मग <clears throat> धड इकडं पण आपलं काम पूर्ण केलेलं नसतं, ते अर्धवट ठेवलेलं असतं. हे अर्धवट सोडून दुसरं काम आपण चालू करतो आणि ते दुस दुसरं अर्धवट झालेलं, पहा जरा फॅन लाव, फॅन, <clears throat> दुसरं काम आपण चालू करतो, ते पण आद काम चालू झाल्यानंतर दुसरं आणि आपण काम चालू करतो. दुसरं काम चालू झाल्यानंतर ते पण थोडंसं कुठंतरी निम्म्यापर्यंत आलेलं असतं. पहिलं काम अर्धवट राहिलेलं असतं, तोपर्यंत दुसऱ्याची सुरुवात होते. दुसऱ्याची सुरुवात झाल्यानंतर आपण तिसरं आणि काम घेतलेलं असतं. तिसरं काम आणि आपल्याला आपल्या जीवनात असं बऱ्याचशी गोष्टी होते, आपल्याला अति हवं असते. त्या हव्या हव्यासापोटी आपण आणि एखादं काम घेतो. मग त्याच्यामुळं सगळी कामं, हे पहिलं काम पूर्ण झालेलं नसतं, दुसरं झालेलं नसतं, तिसरं आणि त्याच्यात आणि आपण एक नवीन चौथं काम नवीन आपण चौथं काम घेतो. मग त्याच्यामुळं काय होतं, चार सगळी कामं ही अर्धवट राहतात आणि कुठलंच काम आपलं पूर्णत्वाला जात नाही. पहिलं अर्धवट राहणार, दुसरं अर्धवट राहणार, तिसरं अर्धवट राहणार. त्या त्याच्यामुळं काय होतं, सगळी कामं अर्धवट राहून प्रत्येकांच्याकडं आपण एक ना धड बाराबर चिंध्या अशा म्हणीप्रमाणे आपण सगळी कामं ही अर्धवट अर्धवट राहतो आणि कुठ कुठलंच काम पूर्णत्वाला नाही गेल्यामुळं त्याचा कुठं एंड त्याचा होत नाही. त्याच्यामुळं काय होतं, कुठनं कुठलंच काम पूर्ण न झाल्यामुळं त्याचा रिझल्ट जो असतो तो रिझल्ट आपल्याला पूर्ण मिळत नाही किंवा आणि त्याचं <clears throat> पूर्णत्वाचं काम झाल्यानंतर त्याचं मिळणारं आउटपुट हे होत नाही. आणि त्याच्यामुळं काय होतं की ते काम अर्धवट राहिल्यानंतर आणि बरीचशी आपल्याला कामं येतात आणि ती कामं आल्यानंतर ही पाठीमागची पेंडिंग राहतात आणि जर आपल्याला क- जे काम होणार आहे ते एकही ना होत नाही. मग त्याच्यामुळं असं न करता मित्रांनो, हातातलं एक घेतलेलं काम ते पूर्ण करून मग दुसरं काम घ्यायला पाहिजे किंवा एखादं मॅक्झिमम एक नाही तर दोन कामं घेऊन ती पूर्ण करून मगच तिसरं काम आपल्या हातात घेतलं पाहिजे. तर त्यावेळी काय होतं, पाठीमागची जी घाण आहे ती पूर्ण नि-, निघून जाते आणि त्यामुळं <clears throat> आपले न-, आपलं जे, अ, काम करायची, काम करायचा जो स्पीड आहे तो पण वाढतो आणि जे डोक्याला येणारा ताण आहे तर तो ताण सुद्धा कमी होतो आणि ताण कमी, ताण कमी झाल्यामुळं नवीन, नवीन काम जे येणार आहे ते जे काम करण्यासाठी आपण जोमानं लागतो आणि जो जोम येत असतो तो वेगळा असतो. पण आपण जुन्या कामात जर घुरपडून पडलो तर द-, जुन्या काम, जुन्या कामाचं जे टेन्शन असतं हे वेगळं असतं. कारण प्रत्येक जण प्रत्येकाला, अ, हे काम हे पूर्ण करून पाहिजे असतं आणि ते पूर्ण, अ, पूर्ण करून त्याला वेळ काम पूर्ण करून असतं. तर त्याच्यामुळं हे क-, करणं हे आपल्याला महत्त्वाचं असं मला वाटतंय. तर मित्रांनो, आपल्याला तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल तुम्ही मला न-, कॉमेंटमध्ये सांगा का. तर आपल्याला असं काम करायला पाहिजे की एक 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 गोष्ट पूर्ण संपून ती पूर्ण पूर्णत्वाला नेऊन आपण त्याचा विल्हेवाट लावली पाहिजे आणि तरच नवीन काम आपल्या हातात घ्याय-, घेतलं पाहिजे. अं, मित्रांनो, आज <clears throat> अजूनपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहील आणि असे वे-, वेगवेगळे आपण, अ, संवाद राह-, राहणार आहे, <clears throat> आपल्याशी गप्पा मारतच आपण राहणार आहे. अ, तर <clears throat> अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
या पद्धतीने आपल्याला करत आपली वाटचाल ही करत राहिली पाहिजे. त्यामुळं कामाचा आपल्याला कधीच लोड येणार नाही. त्या त्यामुळं कामाचा आपला स्पीड वाढणार, आपल्या प्रत्येक प्रत्येकाचं विचार करायची पद्धत वाढणार आणि जो येणार आपल्याला ताणतणाव, दररोजचा कामाचा ताणतणाव असणार आहे तो कमी असणार आहे. ह्या ताणतणाव ताणतणावामुळे आपली मानसिक मानसिक स्थिती सुद्धा बे बिघडत जाते. त्यामुळं काय होतं, हा कामाचा डोंगर हा आणि परत वाढत जातो. जर आपल्याला तो कामाचा डोंगर कमी करायचा असेल तर तो आपल्याला हे वेळेचं नियोजन, कामाचं नियोजन हे केलं पाहिजे, तरच आपलं कुठंतरी योग्य पद्धतीनं आपण ह्या याच्यामध्ये टिकू शकतो. आणि कोणतंही काम करत असताना त्याचं वेळेचं भान हे आपण हे ठेवलं पाहिजे. वेळ वेळेचं भान हे आपल्याला हे काम कधी होणार आहे, हे किती दिवसात आपण एखाद्या व्यक्तीला आपण हे काम करून देणार आहे, त्याचं नियोजन हे केलं पाहिजे. तर त्या वेळेच्या नियोजनावरती दुसरं काम आपण कधी घ्यायचं आहे हे ठरवलं पाहिजे. जर काय होतं की वेळेचं आपण हे ऑलरेडी हे काम झालेलं नसतं आणि आपण एखादं काम घेतो आणि ते एखाद्या व्यक्तीला सांगतो हे काम होतंय, मग तो माणूस येऊन परत आपल्याला म्हणतो तुम्हाला काम होत नाही तर घेताय कशाला. त्याच्यामुळे काय होतं, विनाकारण आपली मनस्थिती ही ही वेगळी हो होत जाते. आणि <clears throat> हे काय त्याचं नियोजन ही आपल्या कामावरती त्याचंही नियोजन असतं, त्याच्यामुळं त्याचं नियोजन त्याच्या नियोजनात सुद्धा बदल होतो आणि त्याच्यावरती सुद्धा बरेचसे अवलंबून असतात. आणि विनाकारण आपल्याला मनस्ताप होतो, त्याला मनस्ताप होतो आणि कोणाचा कोणाला हा ताळमेळ राहत नाही आणि तिथं आपलं नाव बदनाम होतं. का कारण काय होतं, वेळेला आज वेळेला महत्व आहे. वे जर वेळेत आपण एखादी गोष्ट पूर्ण केली तरच आप त्याला किंमत आहे, नाहीतर हे सगळं शून्य आहे. तर म मित्रांनो, वेळ महत्वाची आहे. आपण जर आपल्या आयुष्यामध्ये जर वेळ पाळायला शिकलो तरच आपण काहीतरी करू शकतो, नाहीतर आपण जर आपण वेळ वेळेत वेळ जर आपण जी आपण एखाद्या व्यक्तीला आपण जी वेळ दिलेली असते तर जी वेळ नाही पाळली तर आपल्याला आपल्या कामावरती आपल्या <clears throat> आपल्या का आपल्या कामावरती आणि आप हा माणूस काय कुवतीचा आहे ह्याच्यावरती सुद्धा लोक बोलतात, हा माणूस वेळेवर कुठलीच गोष्ट देत नाही तर त्यामुळे त्याच्याकडे तुम्ही जाऊ नका असं परत दहा लोकांना सांगतात. त्याच्यामुळं आपल्या धंद्यावरती किंवा प्रत्येकाच्या कॅरेक्टरवरती हा त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळं मित्रांनो, वेळ पाळणं सुद्धा गरजेचं आहे आणि वेळेचं नियोजन करणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर मित्रांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का नाही हे पण महत्वाचं आहे. तुमच्यापर्यंत आवाज पोहोचत असेल तर मित्रांनो पोहोचतोय असं मला कॉमेंटमध्ये सांगा.
आवाज व्यवस्थित येतोय का ते पण मला मला समजत नाही आहे की तुमच्यापर्यंत हा आवाज माझा पोहोचतोय नाही पोहोचतोय. प्लीज कॉमेंट्समध्ये आवाज पोहोचतोय हे मला सांगा. अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण कालपासून एक नवीन एक नवीन आपण विषय चालू केला आहे, कारण आपण काम करत असताना असं आपलं का जे आपल्याकडं आर्थिक एक नवीन विषय घेऊन येणार आहे. आर बचत ही काळाची गरज, आर्थिक शिक्षण ही काळाची गरज, या संदर्भात एक आपण नवीन विषय घेऊन येणार आहे. याच्यामध्ये आपण काय करणार आहे, आपली आपल्याला एक दररोज एक बचत आपली व्हावी ह्या दृष्टिकोनातून आपण एक नवीन उपक्रम चालू करतोय. या उपक्रमामध्ये आपण काय करणार आहे, आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये प्रत्येकाला जमेल तेवढे दहा रुपये प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे आपण आपापल्या खात्यातले पैसे हे आपण या सेव्हिंग खात्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने करू शकताय. गुगल पे, फोन पे हे आपापल्या खात्यामध्ये ते जे पैसे आपण फक्त येणाऱ्या दिवाळीलाच आपण ते पैसे वापरायचे. पुढच्या दिवाळीची तयारी ह्या ह्या दिवाळीच्या अगोदरपासून आपल्याला तयार करायचे आणि त्यातले पैसे एकही रुपया आपल्याला वापरायचं नाही आहे. तर आज मी मी माझ्यापासूनच सुरुवात करतोय. मी मागच्या काल सांगितल्याप्रमाणे काय होतंय की मी फक्त तुम्हाला सांगणार अजून आणि मीच ते स्वतः करणार नाही, तेवढ्यासाठी मी पहिल्यांदा मी माझ्यापासून मी सुरुवात करणार आहे. तर माझ्या पद्धतीनं आज मी प-, माझी पहिली इन्स्टॉलमेंट मी तुम्हाला टाकून दाखवणार आहे आज. तर प्रत्येकाने आपाप आपापलं प्रत्येकांचं खातं आपल्या जे पैसे आपण ट्रान्सफर करणार आहे ते पैसे येत्या दिवाळीपर्यंत कुणीही वापरायचं नाही. आपण हा एक प्रयत्न करणार आहे की आपल्या एका दिवाळी दिवाळीपासून दररोज पैसे आपण जे ट्रान्सफर केल्यानंतर आपल्याला ते पैसे किती होतात आणि त्याचा काय फायदा होऊ शकतो हे एक आपण बघणार आहे. तर मित्रांनो बघूया आपण किती सुरु-, सुरुवात ही मी माझ्यापासून करणार आहे. दो मित्रांनो दोन मिनिटात मी तुम्हाला करून दाखवणार आहे.
तर चला मित्रांनो, आपापले अकाउंट ऍड करा. प्रत्येकाचं आपापले आपापले आहे सेव्हिंगची सुरुवात करायची आपल्याला. तर बघा मित्रांनो, आज मी माझ्यापासून मी सुरुवात करत आहे आणि गेली दररोज आपल्याला फुल ना फुलाची पाकळी त्याच्यामध्ये ट्रान्सफर मारायचं आहे. आपापल्या पद्धतीनं मी आज सुरुवात माझी दहा रुपयाने करणार आहे आणि मी तुमच्या समोर ते दाखवणार आहे. चला मित्रांनो, हे बघा, मी हे आज मी हे दहा रुपयाची ट्रान्सफर मी आज मारलेली आहे. तर दहा रुपये ही माझ्या सेव्हिंगच्या खात्यामध्ये आज गेलेले आहेत. माझा मुहूर्त मी आज हे दहा रुपये आज मी ट्रान्सफर मारलेले आहेत. हे दिसत असेल तर बघा, मी आज दहा रुपये माझी सुरुवात मी माझा दहा दहा रुपयाची ही सुरुवात मी आज केलेली आहे. तर मित्रांनो, प्रत्येकानं आपापल्या कुवतीप्रमाणे मी आज सुरुवात म्हणून पहिल्यांदा दहा रुपये हे मी आज केलेले आहेत. अजून दररोज प्रत्येकानं प्रत्येकाच्या हिशोबाप्रमाणे करायचं आहे. कुणाची दहा रुपये असेल, कोणाची शंभर रुपये असेल, कोणाची पाचशे रुपये असेल, तर प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे आपण हे ट्रान्सफर आपल्याच खात्यात मारायचं आहे. कुणाचाही कुणाला ओटीपी पिन नंबर कुणाला देऊ नका, याची सुरक्षा बाळगा. मित्रांनो, हे हे जे पैसे आहेत हे आपण येत्या पुढच्या दिवाळीला, ह्या ह्या दिवाळीला नाही, दोन हजार पंचवीसच्या दिवाळीला नाही वापरणार आहे, दोन हजार सव्वीसच्या दिवाळीला हे पैसे आपण पूर्ण वापरायचे आहेत आणि त्याचं मिळणारं हे जे तुमच्या सेव्हिंग खात्यावरती तुमचे ट्रान्सफर मारायचे आहेत आणि हे पूर्णपणे एक वर्षापर्यंत आपण किती त्याचे पैसे होत आहेत हे आपण एक बघून, पण तुम्हाला हे पैसे तुमच्यासाठीच वापरता येणार आहेत. सहा महिने गेले, सहा महिने अति अति एकदम अचानक तुम्हाला एखादं महत्वाचं काम आहे तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण ते तसं करायचं नाही आहे. मिनिमम आपण एक वर्षानंतर येत्या दिवाळीलाच हे पैसे वापरायचे आहेत, दिवाळीलाच हे पैसे वापरायचे आहेत. तर त्या पद्धतीनं आपण हा एक नवीन एक उपक्रम चालू करतोय. त्या उपक्रमात आपण किती यशस्वी होतोय ते बघायचं आहे आपल्याला. सगळेच आपण हे हे जर आपण एखाद दिवस आपण लाईव्हला नाही आलो तरी सुद्धा ते आपण पुढच्या वेळेस हे करायचं आहे. तर मित्रांनो, प्रत्येकानं आपापलं अकाउंट ऍड करा आणि किती लोकांनी किती आपल्यामध्ये ट्रान्सफर मारलेले आहेत हे कृपया करून सांगा.
हा आता आपण दररोज दररोज हा संध्याकाळी आपण लाईव्हला असणार आहे. प्रत्येक प्रत्येकाने आपापले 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 अकाउंट ऍड करून हे एक वर्षाला किती रुपये होत आहेत आणि त्याचा कसा सदुपयोग करायचा आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, हा याचे दहा दहा रुपये सुद्धा जर केले तरी सुद्धा खूप पैसे होतात. दररोज दहा रुपयाच्या प्रमाणे जर नाही म्हणले तर अंदाजे माझ्या हिशोबाप्रमाणे तीन हजार सहाशे रुपये हे तीन हजार सहाशे पन्नास रुपये व्हायला पाहिजेत दहा रुपयाच्या हिशोबाप्रमाणे. जर तरी प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे जर बघितलं हे खूप अमाऊंट होणार आहे आणि त्याचा योग्य वापर आपल्याला हे दिवाळी साजरी करण्यासाठी हे पैसे मिळणार आहेत मित्रांनो. तर प्रत्येकानं आपापलं अकाउंट ऍड करून प्रत्येकानं आपापले पैसे मार मारायचे आहेत. प्रत्येकानं आपले ऍड करून प्रत्येकानं पैसे मारायचे आहेत आणि आपल्या कॉमेंटमध्ये लिहायचं आहे मी आज एवढे पैसे मारलेले आहेत. तर चला मित्रांनो, आमचं अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्याला दररोज लाईव्हला येऊन आपल्याला हे दररोज प्रत्येकाने आपापले पैसे कोणी कोणी मारलेले आहेत आपल्या खात्यात, हे कोणाला दुसऱ्याला आपण पैसे देणार नाहीत, हे पैसे आपल्याच खात्यात आपण मारणार आहे आणि त्याचा सदुपयोग करणार आहे. आणि हा एक नवीन उपक्रम मला योग्य वाटला म्हणून मी तुमच्या बरोबर सादर करत आहे, कारण सुरुवातच ही मी माझ्यापासून केलेली आहे. कारण सुरुवात सुरुवातीला का हा याचा कारण म्हणजे काय सांगतो, मागच्या दिवाळीला मला एकही रुपया नव्हता आणि त्याचा उपयोग एकही रुपया नव्हता आणि दिवाळी झाल्यानंतर मला पैसे मिळाले. पण काय होतं की दिवाळीला पैसेच नव्हते, पण दिवाळी झाल्यानंतर त्याचे पैसे मिळून त्याचा काय उपयोग नव्हता. कारण जो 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 दिवाळीचा आनंद असतो तो दिवाळी झाल्यानंतर तो कधीच मिळणार नाही. म्हणून त्याची सुरुवात मी मागच्या वर्षीच्या दिवाळीची सुरुवात त्याच दिवसापासून मी सुरुवात केली आणि आज काहीतरी माझ्याकडे आता अमाऊंट आलेली आहे. दररोज मी ह्याच्या पूर्वी सुद्धा ते पैसे आता दररोज मी पूर्ण फुलाची पाकळी साठवून आज माझ्याकडं अंदाजे नव्वद हजार रुपये ते झालेले आहेत. तर पाठिमाची ही एक माझा एक अंदाज बघून हे ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करावी हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. आणि हा आपला प्रयत्न कितीपर्यंत यशस्वी होतो आणि आपण किती <clears throat> किती लोकांचा बरोबर किती सो किती लोकांच्या सोबत हा प्रयत्न करणार आहे हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हा जास्तीत जास्त लोक ह्या आपल्या ह्या का ह्या ह्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि जास्तीत जास्त आपण प्रयत्न करून बघायचं आहे आपण किती पर्यंत ह्याच्यामध्ये यशस्वी होतोय की नाही होतोय हे बघायचं आहे. आणि समजा तुम्ही दहा दिवस टाकले, पंधरा दिवस टाकले, एक महिना, चार महिने टाकले, हे पैसे हे तुमच्याकडेच राहणार आहेत. तर त्याच्यामुळं कुणाला काही गैर वाटायचं काही कारण नाही आहे.
तर मित्रांनो, आजचा आपण हा इथंच आपण लाईव्ह सेशन संपवतोय. तर प्लीज कृपया करून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि उद्यापासून हा हा कार्यक्रम आपण असंच सतत सतत चालू ठेवणार आहे. तर मित्रांनो, प्लीज कृपया करून आपापल्या खात्यावरती अकाउंट काढून ट्रान्सफर करायचं आहे आणि आपण आपल्या कॉमेंटमध्ये मी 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 माझ्यापासून सुरुवात ही दहा रुपयाने केलेली आहे. तर प्रत्येकानं आपल्या कुवतीप्रमाणे प्रत्येक जणांनी आपापले टाकायचं आहे आणि ही सुरुवात करून आपल्याला पुढच्या दिवाळीला काय बेनिफिट मिळणार आहे हे त्याचा आपण बघणार आहे. सुरुवातीला लाईव्ह आल्या आल्या मी माझा स्क्रीनशॉट दाखवणार आहे आणि मी स्क्रीन माझ्या मोबाईलचं तुम्हाला स्क्रीन दाखवणार आहे. आणि प्रत्येकानं आपापल्याला ते आपापले कॉमेंट्स मध्ये की कोणी किती जण ते पैसे टाकलेले आहेत हे हे आपल्याला कॉमेंट्स मध्ये टाकायचं आहे. तर चला मित्रांनो, आजची सुरुवात मी केलेली आहे. आता उद्यापासून सुरुवात ही तुम्ही करायचं आहे आणि प्रत्येक प्रत्येकानं आपल्याला एक चांगली सवय लावून घ्यायचं आहे. ही एवढीच आपल्याला तुम तुम तुमच्यासोबत मी आहे, तुम्ही माझ्यासोबत राहावा ही एवढीच इच्छा आहे. आणि आजचा विषय आपण इथं संपवतोय. धन्यवाद.